हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. कबीरचा राग पाहून इशिता प्रथम स्वतःला शांत करत होती. तिला माहीत होतं, जितकी ती कबीरला घाबरवेल त्याही इतका तो तिला घाबरवायचा प्रयत्न करेल. स्वतःच्या भीतीवर मात करून इशिताने कबीरच्या चेहऱ्याकडे पाहिलं. त्या दोघांच्या चेहऱ्यांची अंतर त्यावेळेस खूप जवळ होती. कबीर इशिताला खूप रागातून पाहत होता. वातावरण शांत करत इशिताने मुस्करात कबीरकडे पाहून म्हणालं, आपण आज येथे कसे आलात? आपण तर म्हणालात की कॉलेजमध्ये कोणालाही कळू नये की आपण अनयाचे भाऊ आहात. इशिताचे बोल ऐकून कबीर रागातून थोडा दूर जाऊन दुसऱ्या बाजूला बसत म्हणाला, का? मला इथे पाहून तुला आनंद होत नाही का? किंवा तुला विश्वासच नाही का की मी तुला दुसऱ्या कोणासोबत पाहिले? कबीरची ही बोलणी ऐकून इशिता खाली पाहत म्हणाली, राघव माझा डान्स पार्टनर आहे, त्यामुळे मला त्याच्यासोबत डान्सची प्रॅक्टिस करावी लागत होती. मला थोडीही कल्पना नव्हती की तुम्ही येणार आहात. जर मला माहीत असतं तर मी वेळेवर येते. इशिताची ही बोलणी ऐकून कबीर दात घट्ट करून म्हणाला, अरे माझं असं म्हणजे जर मी तुला सांगितलं असतं तर तू राघवसोबत वेळ घालवू शकली नसती, बरोबर ना? कबीरचं बोल ऐकून इशिता आश्चर्यचकित होऊन म्हणाली, नाही, तुम्ही चुकीचं समजत आहात. मी फक्त प्रॅक्टिस करत होते. जर तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही तर अनायाला विचारू शकता. तिने स्वतः सांगितलं होतं की मला राघवसोबत प्रॅक्टिस करावी. इशिताचे बोल ऐकून कबीरची नजर अनयावर गेली, जिने आपला चेहरा हातांनी झाकून इशिताला नाराज होत पाहत होती. तिला वाटलं की इशिताने कदाचित कबीरसमोर तिचं नाव घेतलं नसेल, पण इशिताने घेतलं होतं. आता अनयाला काहीही उत्तर देता येत नव्हतं. जर ती खोटं बोलण्याचा प्रयत्न करेल तर कबीर तिला अधिक शिक्षा देईल. पण त्यावेळी कबीरने अनयाला काहीही बोललं नाही. उलट तो सर्वांना दुर्लक्ष करत शांतपणे फोन चालवत राहिला. कबीरच्या बदललेल्या वागणुकीला पाहून अनया समजून गेली होती, पण इशिता उलट आश्चर्यचकित आणि गोंधळलेली त्याच्याकडे पाहत होती. काही वेळाने गाडी खन्ना मेन्शनमध्ये थांबली. अनया वेळ गमावता न करता लगेच गाडी बाहेर आली, पण इशिता गाडीच्या बाजूचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत होती. कितीही प्रयत्न केला तरी दरवाजा उघडत नव्हता. जेव्हा तिची नजर तिच्या दुपट्ट्यावर गेली तेव्हा लक्ष दरवाजाच्या लॉकवर गेलं. दुपट्टा दरवाजात अडकलेला होता, त्यामुळे दरवाजा उघडत नव्हता. ड्रायव्हर आधीच गाडीबाहेर होता, पण कबीर अजूनही गाडीमध्ये बसलेला होता.
जेव्हा त्याने पाहिलं की इशिता बाहेर येत नाही, त्याची नजरही दुपट्ट्यावर गेली. पाहताच तो इशिताकडे पुढे आला. मग त्याच्या चेहऱ्याजवळून खाली वाकून आपल्या हाताने दुपट्टा दरवाजातून काढू लागला. त्यावेळी कबीरचा गाल इशिताच्या ओठांजवळ होता. जर कोणीही हललं असतं तर इशिताचे ओठ थेट कबीरच्या गालांवर पडले असते. खिंचतानात कबीरने दुपट्टा अर्धा फाडला होता. इशिताची नजर फाटलेल्या दुपट्ट्यावर गेली तर तिने लगेच कबीरचा हात धरून थांबवत म्हणाली, हे तुम्ही काय केलं? माझा प्यारा दुपट्टा फाडून टाकला. हा दुपट्टा मम्मीने दिला होता. त्यांनी म्हणालं होतं की हा माझ्या कपड्यांशी जुळेल. तुम्ही रागात फाडला. तुमचा राग माझ्यावर आहे का? तर मग मला मारताच का? पण दुपट्टा का फाडलात? इशिताची ही बोलणी ऐकून कबीरने आपले चेहरा वळवला आणि म्हणाला, ठीक आहे, दरवाजा उघडू नकोस. मी सुद्धा आता तुझ्या जवळ येणार नाही. याबद्दल रागाने त्याने आपला हात दरवाजावर मारला आणि थेट बेडवर बसला. इशिता बाल्कनीत थांबली होती, पण कबीरने दरवाजावर हात मारल्यावर ती एक क्षणासाठी घाबरली आणि पावलं मागे घेतले. काही वेळ शांतता होती. इशिताला लक्षात आलं की कबीरच्या तर्फे आता आवाज नाही, तर तीही चुपचाप आपल्या जागी जाऊन झोपली. कबीरनेही लक्षात घेतलं की इशिताचा आवाज नाही. तोही बेडवर झोपला आणि डोळे बंद केले. दुसऱ्या दिवशी खालच्या मजल्यावर जान्हवी खन्ना मयंकसोबत सोफ्यावर बसून फाईलबद्दल चर्चा करत होती. अनया त्यांच्याकडे येऊन हलकं किस करून म्हणाली, गुड मॉर्निंग मम्मी. जान्हवी खन्ना हसून म्हणाली, गुड मॉर्निंग. इशिता कुठे आहे? कॉलेजला नाही का? त्यानंतर इकडे अनयाने हसत उत्तर दिलं, मम्मी, तुम्ही विसरलात का की इशिताने डान्समध्ये भाग घेतला आहे? ती सध्या कॉलेजमध्ये आहे. प्रोग्राम 1 तासात सुरू होणार आहे, पण जे लोक सहभागी झाले आहेत त्यांना प्रोग्रामपूर्वी 3 तास आधी पोहोचून प्रॅक्टिस करायची होती. जान्हवी खन्ना आश्चर्यचकित होऊन म्हणाल्या, तुम्ही तिला एकटीला पाठवलं? ड्रायव्हर का सोबत नव्हता? तुला माहीत आहे ना, इशिता एकटी काहीही लगेच करत नाही, अनया हसत म्हणाली. आणि त्यानंतर, मम्मी, मी इतकी निराश नाही. मी इशिताला सांगितलं होतं की तिला जेव्हा हवं तेव्हा ड्रायव्हरला सांग. ड्रायव्हर अंकलना माझी माहिती होती. मी खाली येताना कॉल केला आणि त्यांनी सांगितलं की त्यांनी 2 तास आधी कॉलेज सोडले.
माझ्या मते मयंक भाईंची गाडी होती, म्हणून मी ती गाडी वापरून इशिताला कॉलेजला पाठवलं. इशिता सुरक्षित कॉलेजमध्ये पोहोचली. यानंतर अनया हसत तिथून निघाली. कबीर खाली येत होता. त्याने संपूर्ण घटना ऐकली होती आणि इशिताने राघवसोबत प्रॅक्टिस केली म्हणून त्याला खूप राग आला. काही तासांनी प्रिन्सिपलने सर्व विद्यार्थ्यांना त्यांची जागा घेतल्यास सांगितलं. VIP seat अजून मोकळी होती. प्रिन्सिपल खालच्या बाजूला असिस्टंटसह थांबलेले होते. स्टेज पूर्ण तयार होता. सर्व विद्यार्थी स्टेजच्या मागे होते. प्रिन्सिपल असिस्टंटना काही समजावत असताना त्यांची नजर कबीर खन्नावर गेली, जो जान्हवी खन्नासोबत आला होता. कबीरला पाहताच प्रिन्सिपलने त्यांना त्वरित VIP सीटवर बसवलं. कबीर बसल्यावर त्याची नजर सोहेल मित्तलवर गेली, जो दुसऱ्या दरवाजाने येत होता. सोहेलला माहिती होतं की कबीर कॉलेजला येणार आहे, पण कबीरला खात्री नव्हती की सोहेल येईल. दोघे एकमेकांकडे शेर आणि चित्तासारखे पाहत होते. प्रिन्सिपलही जाणवत होतं की दोघे एकमेकांना दुश्मनीच्या नजरेने पाहत आहेत. त्यांनी त्वरित सोहेलला बसण्यास सांगितलं. काही वेळात प्रोग्राम सुरू झाला. सर्वांनी आपला कार्यक्रम सादर केला. राघव स्टेजच्या मागून इशिताला पाहत होता. तिची शांतता पाहून खूप आनंद झाला. इशिताने सफेद रंगाचे अनारकली घातले होते. पायात घुंगरू होते आणि हलकं मेकअप केलं होतं. राघवने तिला मेकअपमध्ये पाहिलं होतं, कारण कॉलेजमध्ये ती साधी दिसायची, मेकअप नसतं. इशिता तिचा क्रम येण्याची प्रतीक्षा करत होती. राघव देखील. इशिता पाहत राहिली. ती कबीरच्या चेहऱ्याजवळ खूप जवळ होती. पण इशिताच्या गोष्टींना कबीरला खूप विचित्र वाटत होत्या. एका साध्या दुपट्ट्यासाठी ती अश्रूंनी भरून का रडत होती? जणू काही इशिताचा डायमंड नेकलेस तुटला असेल. इशिताला पाहताच तिने दुपट्टा दरवाजाजवळून ओढून घेतला. जसं दुपट्टा बाहेर आला, इशिता लगेच तो हातात घेऊन तपासू लागली. दुपट्टा मधोमध फाटला होता आणि त्यात कबीरचा चेहरा दिसत होता. आणि त्याचनंतर पण दुपट्ट्याच्या आतून कबीरचा चेहरा पाहताच इशिताची बोलती थांबली, कारण सध्या कबीर खूप रागात होता. अशा परिस्थितीत इशिता अजून काही बोलायची इच्छा ठेवत नव्हती. आधीच तिने विचार न करता कबीरवर ओरडलं होतं. ती पटकन दरवाजा उघडून गाडीवरून खाली उतरली आणि घरात जाऊन गेले. कबीर इशिता गेल्यावर आपले डोकं धरून म्हणाला.
ही मुलगी वेडी आहे का? तिने माझ्यावर आरोप केला. ह्या दुपट्ट्याचा किमतीचा अंदाजही 100-200 रुपये असावा आणि या सगळ्या गोष्टीसाठी तिने मला सुनावलं. कधीतरी मी तिला समोर ठेवून करोडोंचा दुपट्टा आणून दाखवला असता. वेडी मुलगी. जेव्हा बोलायचं असतं तेव्हा तोंड बंद असतं आणि जेव्हा बोलायचं नसतं तेव्हा का तोंड उघडतं? तिची जीभ काही जास्तच हलत आहे असं वाटतं. यावर थोडी लगाम लावावी लागेल. त्यानंतर दरम्यान इशिता घरात येताच चुपचाप तिच्या खोलीत गेली. जानकी खन्ना सोफ्यावर बसून इशिताला पाहत होत्या. तिने इशिताला जेवायला बोलावलं, पण इशिता काही न बोलता तिथून निघून गेली. इशिताला असे जाताना पाहून जानकी खन्नाला वाटलं की कदाचित कबीरने इशिताला डाटलं असेल, कारण अनया जेव्हा घरात आली होती तिने जानकी खन्नाला काही गोष्टी सांगितल्या होत्या, ज्यामुळे तिला इशितासाठी वाईट वाटलं. याचवेळी जानकी खन्नाची नजर कबीरवर गेली, जो रागावून घरात आला होता. कबीर घरात येताच पाहिलं की त्याची दीदा त्याला पाहत आहे. हे पाहून तो चुपचाप वरच्या मजल्याकडे निघाला. हे सर्व पाहून जानकी खन्ना खोल श्वास घेऊन म्हणाल्या, ना जाने ह्या दोघांमध्ये प्रेम कधी होईल. जिथे पहा तिथे दोघं सतत भांडत असतात. कबीर गेले की अनया लगेच खोलीतून खाली आली. तिने पाहिलं की तिची आजी स्वतःशीच बोलत आहेत. अनया त्यांच्याजवळ बसून म्हणाली, दादी, स्वतःशी बडबड करून काही होणार नाही. यावेळेस तुम्ही माझ्यासोबत असायला हवं. तुम्हाला माहीत नाही मी किती मोठा धोका पत्करला आहे. माझ्या घरातून लवकरच निरोप होणार आहे. मला भाई कधीही सोडणार नाहीत. मी असं काम केलं आहे ज्यामुळे भाई मला शिक्षा देतील. इतकंच अनयाने सांगितलं की त्यावेळी मयंक, जो स्वयंपाकघरात होता, बाहेर येऊन पाहत म्हणाला, आत्ता तुम्ही काय केलं ज्यासाठी भाईला तुम्हाला शिक्षा द्यावी लागेल? आपल्या भावाची आवाज ऐकून अनया म्हणाली, मी ते केलं जे कदाचित तुम्हालाही करावं लागलं असतं. असं म्हणत तिने त्यांना पूर्ण गोष्ट सांगितली. आपली गोष्ट सांगितल्यावर अनया जानकी खन्नाकडे पाहून म्हणाली, आता तुम्हीच सांगा दादी, मी काय चुकीचं केलं? मी तर भाई आणि इशिताला भेटायला मदत करायची होती. मला हा मार्ग योग्य वाटला म्हणून मी असं केलं. पण मला काय माहिती होतं की त्यामुळे भाई रागवतील. अनया म्हणाली.
जानकी खन्ना अनयाच्या गोष्टींना ऐकून हसत होत्या. त्या अनयाला पाहून म्हणाल्या, कबीर तुमच्यावर फक्त रागावलेला नाही कारण तुम्ही इशिताला डान्ससाठी सांगितलं, तर कारण इशिताचा पार्टनर राघव झाला आहे. आता तुमच्या भावाला इशिताला दुसऱ्या मुलासोबत पाहायला आवडत नाही, जसं तुम्हीही समजत आहात. आणि जेव्हा तुम्ही इशिताला सांगितलं की ती राघवसोबत डान्स करावी तेव्हा कबीरला राग आला. हे तर घरातल्या सगळ्यांसाठीच चांगलं आहे. कमीत कमी कबीरच्या मनात इशितासाठी काही भावना निर्माण होत आहेत. इशिताला दुसऱ्या कोणासोबत पाहून त्याला जळजळ होईल, पण तो मान्य करणार नाही. तो स्वतः जेव्हा समजेल तेव्हा इशिताला स्वतःच आपले बनवेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्यावेळी तुम्ही चूक केली. पुढच्या वेळी कोणतीही गोष्ट पूर्ण करण्यासाठी इशिताला जबरदस्ती करू नका. ती तुमच्यावर खूप प्रेम करते. तुम्ही एकदा सांगितल्यावर ती लगेच मान्य करते. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. इशितासाठी जर कुणी आधी येतो तर ते तुम्ही आहात. जानकी खन्नाची गोष्ट ऐकून मयंक अनयाजवळ येऊन तिच्या डोक्यावर हलके टपली मारून म्हणाला, समजलं का बेवकूफ? म्हणूनच मी भाई आणि भाभींना लगेच भेटायला लावत नाही, कारण मला हवं आहे की भाई आणि भाभी इतकं प्रेम करावं की भाभी स्वतःपासून दूर जाऊच नये. आणि तुम्ही सगळ्या कामात घाई करत ह्या गोष्टी बिघडवत आहात. मयंक अनयाला म्हणाला. पण नाही, पण तुम्ही आज जे केलंय ते चांगलं आहे. भाईवरही त्याचा परिणाम दिसतोय. पण पुढच्या वेळी भाभीसाठी दुसऱ्या मुलाला समोर आणू नका. तुम्ही विचार करा, तुम्हाला कोणताही अज्ञात मुलासोबत डान्स करायला सांगितलं असतं तर तुम्हाला कसं वाटलं असतं? मयंक म्हणाला. तोही त्या व्यक्तीसोबत ज्याने आधी तुझ्याशी वाईट वागणूक केली होती. मयंकच्या या शब्दांवरून अनया आता समजून घेत होती की तिने खरोखरच चूक केली आहे. आपल्या भावाला आणि इशिताला भेटवण्यासाठी तिने इतकं करून इशिताला राघवची पार्टनर होण्यासाठीही बोलावलं होतं. हे विचार करत ती उदास मनाने म्हणाली, बरोबर म्हणताय भाऊ. मला वाटलं मी खरोखरच चूक केली आहे, पण मी तुम्हाला वचन देते, पुढच्या वेळेस मी अशी चूक कधीच करणार नाही. सर्व गोष्टींची काळजी घेईन. अनयाच्या या बोलण्यावर मयंक हसत म्हणाला, हो हो ठीक आहे. आता लवकर जेवणाच्या टेबलवर बसा. मी तुझ्यासाठी गरमागरम पास्ता बनवतोय. मयंकच्या बोलण्यावर अनया आश्चर्याने म्हणाली, तुम्ही खरंच माझ्यासाठी पास्ता बनवत आहात? म्हणजे आज सूर्य कुठून उगवला? भाऊ, तुम्ही ऑफिसला न जाता स्वयंपाक करताय? अनया म्हणाली. काहीतरी नाही ना? कबीर भावांनी तुम्हाला शिक्षा दिली आहे का? कारण तुम्ही स्वयंपाकात कधीच जात नाहीत. अनयाच्या बोलण्यावर मयंक हसत म्हणाला, भाऊंनी मला काहीही शिक्षा दिली नाहीये. मला भूक लागली होती म्हणून मी स्वतःसाठी नाश्ता बनवत होतो. आता तूही आहेस म्हणून तुझ्यासाठीही थोडं बनवतोय, मयंक म्हणाला. हे सांगत मयंक हसत स्वयंपाकघरात गेला. दरम्यान कबीर आपला खोलीत आला. खोलीत येताच त्याने पाहिलं की इशिता बाल्कनीचा दरवाजा बंद करून आत गेली आहे. त्याने स्वतःकडे एक नजर टाकली आणि बाल्कनीच्या दरवाजाकडे चालू लागला. दरवाजाजवळ पोहोचताच त्याचे पावले अचानक थांबली. अचानक त्याच्या डोक्यात काही आलं आणि तो आपले पावले मागे घेऊन शांतपणे खोलीतून बाहेर गेला. आता रात्र झाली होती. सर्व लोक जेवणाच्या टेबलावर डिनर करत होते. इशिता मात्र शांतपणे टेबलवर ठेवलेले जेवण पाहत होती. इशिताला अशा शांततेत पाहून मयंक हसत म्हणाला, काय झालं भाभी, हे जेवण तुम्हाला आवडलं नाही का? मयंकचा आवाज ऐकून इशिताने आपले डोळे वर केले आणि त्याच्याकडे पाहिलं. त्या क्षणी सर्व घरच्यांची नजर इशिताच्या डोळ्यांवर गेली. कदाचित तिच्या डोळ्यांमध्ये रडल्यामुळे सूज आली होती आणि ते लालसुद्धा दिसत होते. इशिता काही बोलण्यापूर्वी जान्हवी खन्ना तिला गळ्यात हात ठेवून म्हणाली, इशिता, तुमची तब्येत ठीक आहे ना? डोळे इतके लाल कसे झाले? जान्हवी खन्ना यांचं ऐकून इशिताने त्यांच्याकडे एक नजर टाकली आणि हसत म्हणाली, मी अगदी ठीक आहे. आज मी दिवसभर जास्त वेळ झोपले होते म्हणून कदाचित डोळे लाल झाले. माझ्यासोबत असं बऱ्याचदा होतं. इशिताच्या बोलण्यावर जान्हवी खन्ना हसत म्हणाली, अच्छा, असं आहे तर ठीक आहे, पण सध्या लवकर डिनर करा. मी ऐकलं आहे की तुम्ही लंचही केला नाही. मी नसताना तुम्ही मनमानी करता. तुम्हाला तुमच्या जेवणाकडे लक्ष द्यावं लागेल. जान्हवी खन्नाचा हा शब्द ऐकून इशिता हलकासा हसली आणि डिनर सुरू केला. कबीरही बसून तिच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवत होता. जान्हवी खन्नासुद्धा कबीरकडे पाहत होती. कबीरची नजर इशितावर असं पाहून त्याला खूप आनंद झाला.
काही वेळाने नाश्ता संपवून सर्व लोक आपापल्या खोलीत गेले. इशिताही अटॅच बाल्कनीमध्ये गेली. कबीर तिच्या मागे गेला. खोलीत पोहोचल्यावर इशिता आधीच बाल्कनीत गेली होती. बाल्कनीच्या दरवाजाजवळ येऊन तो दरवाजा ठोठावतो. इशिता, दरवाजा उघड ना, मला तुमच्याशी बोलायचं आहे. कबीरचा आवाज ऐकून इशिताने दरवाजा उघडला नाही तर आपला तोंडसुद्धा बंद करून ठेवला. कबीरला कळल्यावर की इशिता काही बोलत नाही, त्याने दात घट्ट चावून म्हणाला, मी शेवटची वेळ सांगतोय, दरवाजा उघड, नाहीतर मला वाईट करायला लागेल. इतकं म्हणताच इशिता दरवाजाजवळ येऊन हळूच म्हणाली, आपल्यापेक्षा वाईट कोण आहे का? आता तुम्ही माझा दुसरा दुपट्टा फाडायला आलात. तुम्ही माझा इतका प्रेमळ दुपट्टा फाडला आणि आता तुम्हाला वाटतं मी दरवाजा उघडेन? आणि तुम्ही बाल्कनीत का यायला इच्छित आहात? तुमच्या खोलीत राहा ना, इशिता म्हणाली. इशिताच्या तोंडून दुपट्टा हा शब्द ऐकून कबीरला खूप राग आला. इतक्या लहान दुपट्ट्यासाठी ती एवढा राग व्यक्त करत होती. हा दुपट्टा कदाचित फार महागडा नसावा, त्यासाठी ती एवढं रडत आहे. हे विचार करून कबीर रागात म्हणाला, ठीक आहे, दरवाजा उघडू नकोस. मी सुद्धा आता तुझ्याकडे येणार नाही. जर तुला स्वतःला बाल्कनीत बंद करायचं आहे एका सुटासाठी तर ठीक आहे. हे सांगून कबीर रागात त्याचा हात दरवाजावर मारून सरळ आपल्याच बेडवर बसला. बाल्कनीच्या आत इशिता कबीरचा हात दरवाजावर मारताना पाहत होती. पण जेव्हा कबीरने हात मारला ती एका क्षणासाठी घाबरली आणि भीतीने तिने पाऊल मागे घेतले. काही वेळ शांतता राहिली. जेव्हा इशिताला जाणवलं की कबीरची आता काहीच आवाज नाही, ती गुपचूप आपल्या जागी जाऊन झोपली. त्याचबरोबर कबीरने सुद्धा लक्षात घेतलं की इशिताचा आवाज ऐकत नाही, तेव्हा तोही बेडवर झोपला आणि हळूच डोळे मिटले. दुसऱ्या दिवशी खालच्या मजल्यावर जान्हवी खन्ना मयंकसह सोफ्यावर बसलेली फाईलबाबत चर्चा करत होती. तेव्हाच अनया त्यांच्याजवळ येऊन गालावर हलकेसे किस करत म्हणाली, good morning mom. Anaya पाहून जानकी खन्ना हसून म्हणाली, गुड मॉर्निंग बाळा. पण इशिता कुठे आहे? तिला कॉलेजला जायचं नाही का?